नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे उर्मिला's किचन चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अशी मस्त रसरशीत होणारी, झटपट बनणारी दही छोलेची रेसिपी. तुम्ही बघू शकता किती छान मस्त दही छोले झालेले आहेत तयार आणि खूप फटाफट तयार होतात. बघा किती मस्त ग्रेव्ही झालेली आहे. डब्यासाठी पटकन होते तयार. मुलांना रोज रोजची तीस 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 भाजी खाऊन कंटाळा येतो, तर त्याच्यासाठी ही मस्त झटपट होणारी दही छोल्याची रेसिपी आज आपण बघूयात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण छोले बनवणार आहोत, दही छोले. तर दही छोल्याची आज रेसिपी घेऊन आली आहे मी. त्याच्यासाठी मी इथे दही घेतलेला आहे, अर्धा कप दही घेतलेला आहे. एक कप छोले जर तुम्ही भिजत घातले असतील ना, तर त्याच्यासाठी आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे. हेच प्रमाण तुम्ही पुढे वाढवत जाऊ शकता, त्याच्यामुळे तुमची ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित आणि छान होणार. ओके, तर आता मी इथे दही घेतलेला आहे अर्धा कप. इथे मी टोमॅटो प्युरी केलेली आहे. टोमॅटो मी दोन मोठ्या टोमॅटोंची प्युरी करून घेतलेली आहे. तर आता मॅरिनेशनसाठी काय काय आपल्याला दहीमध्ये ॲड करायचे ते बघून घेऊया. तर मी ह्याच्यात घालते एक चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा हळद आणि तीन चमचे लाल तिखट. आणि ह्यामध्येच आपल्याला ना आलं लसूण पेस्ट सुद्धा मिक्स करून घ्यायची. तर मी एक चमचा आलं लसूण पेस्ट मिक्स करते आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे दही आणि आपले सगळे मसाले. तर आता हे असं मिक्स करून आपलं झालेलं आहे व्यवस्थित. तर इथे मी छोले शिजवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त मीठ टाकलंय, पाणी टाकलंय आणि चार ते पाच शिट्ट्या करून चांगले शिजवून घेतलेले आहेत. दही मसाला छोलेसाठी मी आता कढई गरम केलेली आहे. ह्याच्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालंय, ह्याच्यामध्ये मी आता टोमॅटोची प्युरी ॲड करते आणि हे आता मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. तर आता बघा टोमॅटोची प्युरी आपली चांगली भाजते. आता स्टर करून घ्यायचं व्यवस्थित ह्याला. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे जे दहीचं मिश्रण बनवलेलं आहे ना ते टाकायचं त्याच्यामध्ये.
आता हे व्यवस्थित मिक्स करत राहायचंय आणि पाच मिनिटं आपल्याला ना झाकण ठेवून ह्याला चांगलं शिजवून घ्यायचंय. टोमॅटो आणि जी दहीची ग्रेव्ही आहे ना ती चांगली शिजली पाहिजे, त्याच्यासाठी मी पाच मिनिटं झाकून ठेवते. तर आता मी उघडून बघते. हे बघा किती छान आपला मसाला मस्त भाजून झालेला आहे. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि यामध्ये आता आपल्याला छोले घालायचे. आता मी यामध्ये छोले ॲड करते. आता छोले आपल्याला ह्याच्यात ॲड करून झालेले आहेत. आता हे वाफवून आहे ना सात ते आठ मिनटं चांगलं एकत्र होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर आता आपण बघूयात भाजी आपली झाली आहे का. हे बघा किती छान मस्त खळखळून उकळी आलेली आहे. तुम्ही ना ग्रेव्ही तुम्हाला जितकी हवी आहे त्याच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. मी अजून थोडीशी ग्रेव्ही आहे ना कमी करणार आहे, त्याच्यामुळे जरा साठवून घेऊयात आपण आणि अजून दोन ते तीन मिनटं फक्त वाफ काढून घेऊयात. आता आपली ना भाजी मस्त रेडी झालेली आहे. यामध्ये मी आता कसुरी मेथी घालते आणि कोथिंबीर घालून आपण त्याला मस्त गार्निश करून घेऊया. कसुरी मेथी घातली आहे, भरपूर छान कोथिंबीर घालते. आपली मस्त भाजी अशी तयार झालेली आहे, बघा तुम्ही बघू शकता. तर आपली मस्त रसरशीत छान झटपट होणारी छोले, दही छोले जे आपण त्याला बोलतो ते तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.